Vyaghra Shaurya.
नमस्कार, Vyaghra shauryam न्यूजमध्ये मी बंटी खरात आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण सोळा जानेवारी रोजी महापालिका निवडणुकीचा जो निकाल आहे ते निकाल ऐकण्यासाठी इथे उपस्थित आहोत आणि इथे आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त आहे, ट्रॅफिक पोलीस इथे उपलब्ध आहे. सर्व जे ट्रॅफिक येणार आहे इथे जी रहदारीला गर्दी होत आहे त्याचं कंट्रोलिंग जे आहे ट्रॅफिक पोलीस इथे करत आहेत. अत्यंत चोख पद्धतीने आपली जबाबदारी बजावताना इथे आपल्याला पोलीस प्रशासन दिसत आहे. तसेच आपल्या ज्या गोडाऊनकडे जाण्याचा जो रस्ता आहे तिथे बॅरिकेटिंग केलेला आहे आणि या बॅरिकेटिंगमधनं मी कॅमेरामॅन सफराजाला विनंती करतो की त्यांनी हे दृश्य दाखवावे. इथे कमांडो फोर्स तैनात करण्यात आलेली आहे. नागरिकांचा मोठा इथे गर्दी इथे आपल्याला बघायला मिळत आहे. सर्व प्रभागातील जे नागरिक आहेत ते नागरिक आपल्या समर्थकांसह इथे उपस्थित झालेले आहेत. इथे आपण बघू शकता पोलीस प्रशासन अति चोख बंदोबस्त इथे आपल्याला बघण्यात मिळत आहे. थोड्याच वेळात जळगाव महापालिकेचा जो निकाल आहे, उमेदवारीचा निवडणुकीचा जो निकाल आहे तो जनतेसमोर येणार आहे. सर्वांना उत्सुकता आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण Vyaghra shauryam न्यूज चॅनलला अपडेट राहून सर्व बातम्या अपडेट घेत चला. कॅमेरामॅन सेफराजासह मी बंटी खरात, Vyaghra shauryam न्यूज, जळगाव.